एकच प्रहार पाहुयात काही ठळक आणि महत्वाच्या परंडा शहरातील परंडा शहरातील शहरा मंडई विभाग मधील रंगांची मुक्त उधळण भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा परंडा शहर अध्यक्ष ज्योती भातलवंडे यांच्या नेतृत्वाखाली रंगपंचमी साजरी केली आणि यावेळी बहुसंख्येनं महिला उपस्थित होत्या यावेळी आशा हरियाणी यादव कोमल डाके अमृता कुलकर्णी कोमल यादव ममता शाह विद्या महामुनी मयुरी डाके मेघा काशीत सायली डाके अश्विनी यादव रुपाली नस्टे पार्वती गोफने ऋतुजा यादव ज्योती मेहता अशाच नवनवीन पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते सौंदर्याला सुकुमारता येते फेशियल पेडिक्युअर ब्लीच मेकअप हेअरस्टाईल आयब्रो हेअर कट समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील पत्ता अश्विनी ब्युटी पार्लर मंडई, पेट, परंडा संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस